सारिकाताई मोरे यांचं खूप अभिमान वाटतो की यांनी संस्थेसाठी म्हणजे काम करतात. मी पण जनसेवा संस्थामध्ये काम करते. बचत गट हे मला म्हणजे माझ्या नंदनी आणि सारिकाताई मोरे यांच्या थ्रू मला माहिती झालं बचत गट कसा असतो, त्या संस्थेमध्ये कसं काम करायचं, काय सगळं म्हणजे सारिकाताईमुळे प्रत्येक गोष्टीची माहिती झाली.
मी जयश्री घुनकीकर. माझे आधारस्तंभ म्हणजे सारिकाताई मोरे. त्यांनी मला पार्लरचा कोर्स शिकवण्याची महिलांना संधी दिली, यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते. त्यांच्यामुळंच आज आम्हाला म्हणजे पुढे जाण्याची संधी मिळाली आहे.
मी विद्या पाटील. मी यशस्वी महिला सामाजिक संस्थेत ॲज अ ट्रेनर कार्यरत आहे. यशस्वी महिला सामाजिक संस्थेतून बऱ्याच महिलांनी ट्रेनिंग घेऊन आज यशस्वीरित्या त्या सक्षम होऊन स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. सारिकाताई मोरेंनी मला इथे शिकवण्याची जी संधी दिली त्यासाठी मी त्यांचे आभार मानते.
नमस्कार, माझं नाव आलिशा मुंडे. मी यशस्वी सामाजिक संस्थेची ट्रेनर आहे, फॅशनची ट्रेनर आहे. मी खूप खूप ज्योतिताईचं व सारिका मॅडमचा आभार मानते की त्यांच्यामुळे मला आज इथपर्यंत येण्याची संधी भेटली.
यशस्वी महिला.